हॅलो नमस्कार, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हिरवे वाटाणे, जे कडधान्यातले वाटाणे असतात, त्याची रसरशीत अशी तरीवाली भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा, हे वाटाणे मी रात्री पाण्यात भिजू घातलेले होते. हे किमान अर्धा तास तरी भिजायला पाहिजे, जे करून ते सकाळी आपण चार शिट्ट्या घेतल्या की व्यवस्थित शिजतात. त्यासाठी आता बघा, ते वाटाणे मी कुकरमध्ये घेतलेले आहेत आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि एक ते दीड ग्लास असंच पाणी घालायचं, जास्ती पाणी घालायचं नाही. आणि त्यांना आपण आता चार शिट्ट्या कुकरमध्ये घेऊन घेणार आहोत. मग बघा, आपल्या कुकरला शिट्ट्या होत आहे, तोपर्यंत आपण इकडं मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी काही मी सुक्या खोबऱ्याची काप घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीरची काड्या, लसूण, आलं आणि हिरवी मिरची याला आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता ग्राइंड करून घेणार आहोत. तर बघा, जितका वेळ आपल्या शिट्ट्या होतो आहे तोपर्यंत मी इथं मसाला तयार केलेला आहे. त्यासाठी जे वाटण मी तुम्हाला मिक्सरमध्ये दाखवलं ते केलेलं आहे. एक मोठा टमाटा घेऊन त्याची पेस्ट केलेली आहे आणि चोपरच्या सहाय्याने एकदम बारीक असे मी कांदे करून घेतलेले आहेत. तर आता आपण बघा, आपले कुकरला शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि आपले वाटाणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. तर बघा, तीन शिट्ट्यांमध्येच आपले वाटाणा एकदम मेस होत आहे. याप्रमाणे आपण वाटाण्यांना शिजवून घ्यायचे आहेत. तर मग बघा, इथं मी भाजी करण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन पड्या असं तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये जिरं घालायचं आणि थोडीशी हिंग घालायची. त्यानंतर आपण बारीक केलेला कांदा घालायचा आणि कांद्याला पूर्ण लाल होईपर्यंत आपण परतवत राहायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता इथं आपला कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जो मसाला केलेला होता तो घालायचा आणि या मसाल्याला व्यवस्थित परतवायचं, कारण याच्यात आपण जे खोबरं घातलेलं होतं ते कच्चंच होतं, त्यासाठी याला व्यवस्थित परतवायचं. आणि याच्यात आलं लसूण आहे, त्यासाठी ते कढईला थोडं चिटकू शकतं, तर त्यात थोडंसं असं पाणी घालायचं, जास्ती घालायचं नाही. आता त्यामध्ये सुके मसाले घालायचे, त्यात हळद घातलेली आहे, एक चम्मच असं धना पावडर आणि एक चम्मच फुल भरून असं लाल मिर्च पावडर पण आणि थोडीशी अशी काश्मीरी लाल मिर्च घालायची, जे करून आपली भाजीला रंग छान येतो. या मसाल्याला तेलात व्यवस्थित परतवत राहायचं, लवकर पाणी वगैरे घालायचं नाही. बघा, तुम्ही बघू शकता आपला मसाला व्यवस्थित परतवला गेला आहे. त्याला बघा कडाला तेल सुद्धा सुटत आहे. आता त्यामध्ये जे टमाटरची आपण पेस्ट केली होती ती घालायची. टमाटरची पेस्ट सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवायची, जोपर्यंत त्याच्या कडाला तेल सुटत नाही तोपर्यंत टमाटरची प्युरी आपण व्यवस्थित मिक्स करायची. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूटसुद्धा घालायचं कूट घातल्यानंतर मसाला कढईला चिटकू नये त्यासाठी त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि त्याला परत एकजीव करायचं. आता त्यामध्ये जे वाटाणे आपण बॉईल केले होते ते घालायचे आणि भाजीच्या अंदाजानुसार त्यात मीठ घालायचं. आपण वाटाणे शिजत असताना पण थोडंसं मीठ घातलेलं आहे त्यासाठी. आणि त्यानंतर आता तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालायचं. तर बघा, मी ह्याप्रमाणे त्यात गरम पाणी घालत आहे. आणि गरम पाणी घातल्यानंतर गॅसची आच एकदम कमी करायची आणि त्यामध्ये थोडा गरम मसाला आणि कोथिंबीर घालायची आणि गॅस एकदम कमी करून आपण हिला अजून पाच ते सात मिनटं अशी राहू द्यायची, जे करून तिला व्यवस्थितशीर तरी पण येईल आणि आपली भाजी एकदम टेस्टी होईल. तर मग बघा, तयार आहे आपली वाटाण्यांची रसावाली भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.